चल चल उचल तू पहार जीवाची अन खद खद खदत तुझा.
खोल खोल दगडात तुया मया काळजात धड.
इथले उमेदवार आहेत, त्यांना वाटत त्यांच्याकडे DCC bank आहे, त्यांच्याकडे कारखाना आहे, त्यांच्याकडे अन्य असणारी साधनं आहेत. आम्ही फक्त त्यांना सांगितलं, आमच्याकडे आज काय नाही आहे, पण माझ्या बापाचा आशीर्वाद आहे आणि या जनतेच्या रूपाने असणारे जे माझे मायबाप आहेत त्यांचा आमच्या पाठीमागे आशीर्वाद आहे.
चल चल उचल तू पहार जीवाची अन खद खद खदत तुझा.
झालेल्या भुईकोट किल्ल्यावर त्या ठिकाणी महाराजांचं स्मारक तयार झालं पाहिजे, ही अपेक्षा तुमची आहे. अरे महाराजांची जितकी स्मारक आम्हाला तयार करता येतील तेवढी केली पाहिजे.
उसळली जीद रगातून, उसळली जीद.